आपलं गाव कोणतं आहे काय करता तुम्ही शेती बरं तुमचे मिस्टर वगैरे काय करता ते सासरे वगैरे हिवरे पठारवरती राहता एवढा डोंगरा भागा मरती राहत आहे कसं वाटतं या भागामध्ये जागा नाही बरं वाघाची भीती वगैरे आहे का काही काय पिंजरे वगैरे लावलेत का मग काय प्रशासन इकडे काय लक्ष देते की नाही देत देत आहे मला एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुढत आहेत तर देवराम शेठ लांडे यांची सुनबाई माहीत आहे लांडे हे आता सध्या रिंगणामध्ये आहेत इतर महिला आता रिंगणामध्ये आहेतच तर यातून आपला पाठिंबा कोणाला असेल कोणाला संधी द्याल माहीत आहे नाच का बरं कारण त्या उच्च शिक्षित आहेत मला एक सांगा आता इतर महिला पण आहेत म्हणजे आता त्या रिंगणामध्ये उभ्या राहतीलच तर त्यांना येत का उच्च करतात पण मग त्या ते, सा, त्यांच्या आपल्या इकडे काही आप, जावळवाडी साठी त्यांनी रस्ता केलाय पंधरा दिवसांनी केलाय त्यांनी देवराम लांडे विकास काम काय केले रस्ते बनवले अजून गोरगरीबांसाठी धावून येतात कोणला सर्प दौं द्या किंवा दवाखान्यात कोणी डिलेवरी केस असेल तर सांगितलं तर उपलब्ध दवाखान्यामध्ये होतात मा येतात ये का इकडे या भागामध्ये येतात दोन बर लांडे साहेबांची माहित आहे आल्यात का कधी कधी आल्यात काय असं हळदी कुंकाचा महिलांचा कार्यक्रम असल्या का त्या येतात काय महिलांसाठी काय त्यांनी केलं पाहिजे समजा आता निवडणूक येते महिलांसाठी काय राबवलं पाहिजे काय योजना वगैरे काय राबवलं पाहिजे काय कार्यक्रम वगैरे काय घेतले पाहिजे असं काय वाटतंय का तुम्हाला महिलांसाठी कार्यक्रम नाही पण महिलांसाठी घरी असं महिला आमच्या कामाजगारी त्याच्यामुळे आम्हाला गावच्या गावात रोजगार भेटल ना असं काहीतरी केलं पाहिजे कारण आम्ही लोकांच्या शेतात कामाला जातो ते पण दोनशे तीनशे रुपयासाठी ते पाच वाजता उठाय सहा पाच वाजता उठायचं सहा वाजता डबा घेऊन जायचा सात वाजता घरात यायचं लहान लहान बारीक पोरं घरात असतात त्यामुळे आम्हाला उभ्या राहिल्या तर त्याने एवढं करावं का आम्हाला का आमच्या गावामध्येच रोजगार उपलब्ध करून द्यावा महिलांसाठी बरं माहिताचा असं जवळून तुम्हाला काय असा अनुभव आहे की जुन्नरला आल्यानंतर त्या तुम्हाला भेटल्यात आणि तुम्हाला काय आश्वासन वगैरे दिले आहेत का असं काय माहिती असं मोठ्या आहेत किंवा असं मोठ्यासारखं वागत नाही आपलं गोरगरीबांना धरून येत अच्छा बोलताना असं वाटत नाही का त्या मोठ्या आहेत है मग त्यांच्या त्या आपण त्यांच्याशी छोट्यांशी कसं काय बोलावं त्या सगळ्यांना धरून बोलतात त्यांना गोर गरीब काय नाही सगळी जनता सारखीच असते बरं लांडे साहेबांनी काय काम केलं आपल्या भागामध्ये सध्या आता या पट्ट्यामध्ये रस्ता पंधरा दिवस त्यांचा जेसीबी होता खर्चाने खर्चानी रस्त्याचेच काम केलं आता तुम्ही एवढा डोंगरामध्ये राहता इकडे आलेच का आलेत ना कधी आले होते दोन तीन वेळा येऊन गेलेत बर काय काम म्हणजे काय कार्यक्रमाला कार्यक्रमाला वेदना असंच येतात फेरफटका मारतात काय चालले काय नाही कुणाचं लग्न वगैरे असेल तरी ते सगळ्यांना भेटून जातात बर